स्वाभिमानी शेतकरी संघटना सत्तेत आहे, मात्र तरी देखील सत्तेविरुद्धच त्यांनी आता लातूरमध्ये जागर आंदोलन केल्याचं पाहायला मिळतंय. शेतमालाला योग्य भाव मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या दोन वर्षांपासून राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली असं म्हणत सत्तेत असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने लातूरमध्ये जागर आंदोलन केलं. शेतमालाला योग्य भाव द्यावा अशी मागणी करत स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी कामगार कल्याण मंत्री आणि लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या घरासमोर आंदोलन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. सरकारने लवकरच लक्ष दिलं नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे.
आम्ही गेल्या वर्षी पंधराचा पीक विमा रब्बीचा भरला आणि त्याचाही विमा नाही आणि या दोन हजार सोळाचा पीक विमा पंतप्रधानांनी एवढी गाजावाजा केला की पंधरा चोवीस तासाच्या आत पंचवीस टक्के रक्कम कुठे गेली की पंचवीस टक्के रक्कम. आज सहा महिने झालं एक रुपया बी पीक विम्याचा मिळत नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी चार तारखेला aurangabad ला बैठक घेऊन सांगितले की पंचनामा करणार नाही, सर सगळं सगळ्याला मदत करू. आणि मुख्यमंत्री घोषणेचा पाऊस पाडला गेला आणि शेतकऱ्याच्या पदरात निराशा पडलेली आहे.